वर्धा जिल्ह्यातील नितेश कराळे मास्तर त्यांच्या विनोदी लेक्चरसाठी फेमस आहेत. हे कराळे मास्तर स्वतःला होतकरू, गरजू आणि समाजात दबल्या गेलेल्या लोकांचा आवाज आणि विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक म्हणून घेतात आणि यात काही प्रमाणात तथ्य पण आहे. या कराळे मास्तरांना महाराष्ट्रातला आणि विशेष करून विदर्भातला तरुण वर्ग आपले आदर्श आणि गुरु मानतात. पण या कराळे मास्तरांना मात्र खासदार होण्याची स्वप्न पडायला सुरुवात झाली आहे. हे कराळे मास्तर अनेकदा Narendra Modi ंवर टीका करताना पाहायला मिळतात. ऑक्टोबर दोन हजार तेवीसला मास्तरांनी आपल्या एक्स अकाउंटवर एक व्हिडिओ टाकला. यामध्ये आपण देवळी पुलगाव किंवा वर्धा विधानसभेतून काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवणारच असं त्यांनी म्हटलं होतं. पण त्यांची डाळ तिथे काही शिजली नाही. काँग्रेसकडे काही झालं नाही म्हणून कदाचित कराळे मास्तर काही दिवसांपूर्वी मुंबईत मातोश्रीवर uddhav thackeray ंची भेट घेण्यासाठी गेले. पण तिथे ठाकरेंनी काही त्यांना फार भाव दिला नाही. त्यामुळे शेवटी त्यांच्याकडे उरलेला एक पर्याय त्यांनी आजमावला आणि दोन दिवसापूर्वी सिल्वर ओकवर sharad pawar आंच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला आणि आपली भूमिका काही दिवसात स्पष्ट करणार असल्याचं म्हटलं. कराळे मास्तरांना पवार वर्ध्यातून तिकीट देणार असल्याचं बोललं जात होतं. पण sharad pawar आंनी वर्ध्यातून अमर काळे यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे राष्ट्रवादीच्या कोट्यातूनही त्यांच्या हाती काहीच लागलं नाही. काय आहे हे संपूर्ण प्रकरण हेच आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत सूरज बंगाल. कराळे मास्तर हे वर्ध्यातील एक खाजगी क्लासचे गुरुजी आहेत. कराळे मास्तर आपल्या हटके भाषा शैलीमुळे आणि विनोदी शैलीमुळे महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाले. कराळे मास्तर वर्ध्यामध्ये स्पर्धा परीक्षांचे क्लास घेतात. कोरोना काळात लॉकडाऊनमुळे कराळे मास्तर ऑनलाईन क्लास घेऊ लागले आणि आपल्या हटके शैलीमुळे त्यांना प्रसिद्धीही लवकर मिळाली. पण आता त्यांना या फेममुळे आपण आमदार खासदार व्हावं अशी इच्छा निर्माण झाली. हां, यात चुकीचं असं काही नाहीये, पण या प्रयत्नामध्ये मास्तरांना फारच आटापिटा करावा लागलाय. ते सतत आपल्या व्हिडिओमधून सरकारवर आणि मोदींवर टीका करण्याची संधी सोडत नव्हते. हा त्यांचा महाविकास आघाडीतील नेत्यांच्या नजरेत येण्याचा प्रयत्नही असू शकतो. राजकारणात प्रवेश मिळवण्याच्या प्रयत्नात त्यांना मोठ्या नेत्यांच्या दारावर ठोकराही खाव्या लागल्या. कराळे मास्तरांनी सर्वात आधी नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघाची निवडणूक अपक्ष लढवली होती, पण तेथे त्यांचा पराभव झाला. पण त्यांनी राजकारणात जाण्यासाठी प्रयत्न सुरूच ठेवले. कराळे मास्तर हे माजी मंत्री व आमदार यशोमती ठाकूर यांचे निकटवर्ती असल्याचं बोललं जातं. त्यामुळे मास्तर काँग्रेसमध्ये जातील असं बोललं जात होतं आणि तसे प्रयत्नही त्यांनी केले होते. ऑक्टोबर दोन हजार तेवीसला मास्तरांनी एक्स अकाउंटवरनं एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यात त्यांनी देवळी पुलगाव किंवा वर्धा मतदारसंघातून काँग्रेसकडून निवडणूक लढवणारच असं म्हटलं आणि जर काँग्रेसने मला तिकीट दिलं नाही तर मी माझी पुढची भूमिका ठरवेल असंही ते म्हणाले. त्यानंतर त्यांनी काँग्रेसशी बोलणीही केली असावी, पण तेथे त्यांना काहीही साध्य झालं नाही.
याहूनही वाईट वेळ त्यांच्यावर तेव्हा आली जेव्हा ते उबाठा गटाकडून तिकिटाच्या आशेवर uddhav thackeray च्या भेटीला गेले. मास्तर मातोश्रीवर uddhav thackeray ची भेट घेण्यासाठी गेले होते. ते तेथे मातोश्री बाहेर आपल्या एक दोन सहकाऱ्यांसमवेत तासन तास उभे राहिले. पण uddhav thackeray नी कराळे मास्तरांना काही भेट दिली नाही. त्यानंतर कराळे मास्तर या अपमानामुळे भलतेच चिडलेले पाहायला मिळाले. खासदार होण्याच्या आशेने मातोश्रीवर गेलेल्या कराळे मास्तरांना ठाकरेंच्या दारातूनच परत फिरावं लागलं. त्यानंतर त्यांची बोलणी सुरू झाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटासोबत. यावेळी मात्र कराळे मास्तरांना काही प्रमाणात यश आलं. कराळे मास्तरांनी सिल्वर ओकवर जाऊन sharad pawar गटात प्रवेश केला. त्यानंतर त्यांना वर्ध्यातून उमेदवारी मिळेल अशा चर्चाही होत होत्या. पण त्यांच्या पक्षप्रवेशादिवशी जयंत पाटलांनी वर्ध्याच्या जागेवर अमर काळे यांची उमेदवारी जाहीर केली. कराळे मास्तरांना पक्षाचे प्रवक्ते करण्यात आले. त्यांच्या प्रवेशावेळी त्यांनी निवडणूक लढवण्यासाठी पैसे नसल्याचे म्हणत तिकीट न मिळालेल्या दुःखावर पांघरून घातलं आणि खासदार होण्यासाठी निघालेल्या कराळे मास्तरांचा प्रवास सध्या तरी प्रवक्ते पदावरच येऊन थांबलाय. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात कराळे मास्तर आले होते खासदार व्हायला, पण झाले प्रवक्ते अशा चर्चा सुरू झाल्यात. तुम्हाला काय वाटतं, खासदार व्हायला निघालेल्या कराळे मास्तरांवर sharad pawar आणि जयंत पाटलांनी शाळा केली का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.